आता गावातल्या एखाद्या पोरानं टाळ घेऊन येऊ द्या, उभं- येऊ द्या, नाही तो उभा राहते लोक मध्ये <laughs> लागला बाई टाळ कुठं आहे आता. आणि एखाद्याने चौकात बोंबलं फिरू द्या, <laughs> तुकारच आहे. मग त्यांनी नेमकं कसं काय, जर तुम्ही त्याला टाळ बी घेऊन द्या ना, चौकात बी फिरू द्या ना, उघडे तुम्ही कसं बी जागा लोक नावच ठेवत्यात. चांगलं वागा तरी नावच, वाईट वागा तरी नावच. कौतुक एकाच ठिकाणी मसन वाट्यात, ते बी पाच मिनिटं पीठ उस्तर. आणि ते श्रद्धांजली वाहणारे कुठून शिकून आलेत काय माहित, आम्हाला बी अजून मेळ लागणार, आमच्यापेक्षा भारी वाटतात. हे आमचे लय जवळचे मित्र होते, ओळख बी नसते, नाव पाहून सांगत होते कोण मेलय ती. कस काय कुठून शिकून येतात काय, लयच भारी. हे आमचे लय जवळचे होते आणि लय चांगले वागले. गावातली खालची म्हणतात तू गप्र, तुला माहिती का, आम्हाला माहिती, ह्यानं गावचा सप्ताह नीट होऊ दिला नाही, ती मेलाय ती बरं आहे ना, तू आणतो का त्याला खाली, गप मर ना तू, जा बाबा पण गप मर. लोक कौतुक कुठपर्यंत करतात माहिती का, पीठ उस्तर. एकदा पिटून महागारी फिरली का अरे भंगार होत ती बी. म्हणजे जगाची रीतच एक वाक्य कायम लक्षात ठेवा, लोकांना आतापर्यंत कोणाला सोडलं नाही. तुम्ही चांगलं जगा वाईट जगा, लोक नावच ठेवणारे. जब तक जिंदा आहे तब तक निंदा आहे. जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत नावच ठेवणार आहेत. फक्त एक वाक्य घरी घेऊन जा, ऐकावे जनाचे करावे मनाचे.